बघा, दुकानसारखी चिक्की 5 मिनिटात रेडी. आज मी तुम्हाला दुकानसारखी चिक्की करून दाखवणार आहे 5 मिनिटात. कशी बनवायची ती बघा. 1 कप साखर घेतलेली आहे. गरम कढई झाली की त्यात टाकायची साखर, सगळी विरघळवून घ्यायची. इकडे दाखव जरा. अशी सर्गी विरघळवायची.
पहिली
मग अशी विरघळायला लागलेली आहे.
असं वाटलं की लागलं.
अशी हळूहळू हळूहळू विरघळत जाते ते. पाणी टाकायचं नाही अजिबात. चांगली विरघळून घ्यायची. इथून मी रेकॉर्डिंग चालू केलेलं आहे, कारण की बाहेर पाऊस लय भरपूर पडत होता. आता पाक तयार झालेला आहे बघा. तर त्याच्यात शेंगदाण्याचं कूट 2, एक माप आपण साखर घेतलेली, त्याच्या डबल शेंगदाण्याचं कूट 2 माप घेतलेले आहे. आता ते मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आता गॅस घालवायचा, कारण की ते साखर गरम झालेली असते. गॅस घालवून ते चांगलं मिक्स करायचं. असं चांगलं मिक्स झालं ना, मग नंतर ना खाली उतरून घ्यायचं. इथं फास्ट प्रोसिजर करायला लागते. फास्ट असं मिक्स करायचं, नाहीतर नंतर ते लगेच घट्ट व्हायला तयार होतं. असं मिक्स करायचं चांगलं. बघा, तुम्ही बघू शकता, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता झाले की नाही, दिसते की नाही शेंगदाणा चिक्की गत. आता ते खाली उतरून घेते मी थोड्या वेळात. थांबा जरा. आता खाली उतरून घेतलेलं आहे मी. ते शूट घ्यायचं राहिलं मधलं. आणि ते पोळपाटला तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर थोडंसं ओतून घेतलेलं आहे चिक्कीचं. आणि लाटण्यानं असं लाटण्याला पण तेल लावायचं आणि लाटण्यानं लाटून घ्यायचं. ते भाजतं जोरात. हाताला जराशी काहीतरी लावायचं. गरम गरम भाजतं, कारण की ती साखर असते ना, त्यामुळं भाजतं, चटका बसतो हाताला. असं लाटून घ्यायचं गरम गरम ह्याच्यातच लाटायचं, नाही ते घट्ट बनतं लगेच. घट्ट झालं ना मग लाटता येत नाही. गरम गरम ह्याच्यातच लाटून घ्यायचं असं.
आमच्यात गेली होती लाईट, त्यामुळं आम्हाला बाहेर घ्यायला लागलं. लाईटच गेली होती, अंधार पडला होता सगळा. असं लाटून घ्यायचं छान. आणि नंतर ना चांगली पातळ लाटायची, म्हणजे खुशखुशीत लागते. जाड असली ना चावत नाही, पातळ असली ना म्हणजे असे लगेच लहान मुलासनी चावते. आणि उपवासासाठीही एकदम छान अशी चिक्की आहे, कोणीसुद्धा खाऊ शकता, लहान मुले मोठी माणसं. असं चाकू घेऊन चिरायचं, असे काप पाडायचे, नुसते असे काप नुसते दाग पाडून घ्यायचे. नंतर ना ते गार झाले ना मग त्याचे तुकडे पडतात. बघू शकताय तुम्ही, असे करून घ्यायचं. असे चौकोनी करू शकताय तुम्ही, त्रिकोणी करू शकताय, तुम्हाला हवं असेल तसा तुम्ही आकार देऊ शकता. तुम्ही पाहू शकता गरम गरम आहे, त्यामुळं ते चिटकतंय, अजून गार व्हायचं आहे. गार झालं म्हणजे लगेच मोडते. लोक आता हे थंड झालेलं आहे, बघा कसे लगेच त्याचे तुकडे तुकडे पडायला लागले. झाली की नाही दुकानसारखी चिक्की. खूप मेहनत पण नाही, ते लगेचच होतं आहे. थंड झाले ना लगेच त्याचे तुकडे पडतात. बघू शकताय तुम्ही, बघा कशी दिसते छान चिक्की, 5 मिनिटात रेडी.